शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ईव्हीएम हटाव देश बचाव या घोषवाक्याखाली आज पन्हाळा शाहूवाडी विधानसभा मतदारसंघामधील शाहूवाडी तालुक्यात ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये निदर्शनं करण्यात आली. यावेळी बोलताना मागील काही दिवसांमध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये महायुती सरकारबाबत असलेला जनसामान्यांमध्ये प्रचंड आक्रोश आणि महाविकास आघाडीबाबत लोकांच्यामध्ये असणारा प्रतिसाद पाहता महाराष्ट्रामध्ये सत्तांतर होणार हे सांगायला कोणत्याही ज्योतिषाची गरज नव्हती. परंतु ईव्हीएम मशीनच्या कृपेमुळं आणि त्यात केलेल्या बिघाडामुळं महायुती सत्ता राखण्यामध्ये जरी यशस्वी झाली असली तरी मिळवलेली सत्ता ही महायुतीच्या कर्तृत्वामुळे नसून ती केवळ ईव्हीएम मशीनच्या कृपेमुळे आली आहे, अशी चर्चा आता गावागावात जनसामान्यांच्यात रंगू लागल्या आहेत. ज्या अमेरिकेनं हे ईव्हीएम मशीन बनवलं त्यांच्यासहित इतर राष्ट्रांनी या मशीनवर बंदी आणून निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याचं तत्त्व स्वीकारलं असताना ईव्हीएम मशीनचा अट्टहास भारतामध्येच का? अशा अर्थानं जर हिंदुस्थानमध्ये लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर केंद्र सरकारनं ईव्हीएम मशीन बंद करून इथून पुढच्या सर्व निवडणुका ह्या केवळ बॅलेट पेपरवर घ्याव्यात, असं परखड मत या आंदोलनादरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी व्यक्त केलं. तसेच आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या आदेशानं तसेच पक्षातील वरिष्ठ नेते मंडळांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिकांच्या साथीनं ईव्हीएम मशीन हटवण्यासंदर्भात सुरू असलेला हा लढा अधिक जोमानं लढणार असल्याची माहिती यावेळी जिल्हाप्रमुखांनी दिली. या आंदोलनास उपजिल्हाप्रमुख नामदेवगिरी, तालुका प्रमुख दत्ता पवार, उपतालुका प्रमुख योगेश कुलकर्णी, उपतालुका प्रमुख निवास कदम, उपतालुका प्रमुख दिनकर लोहार, उपतालुका प्रमुख विजय लाटकर, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख पूनम भोसले, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुरेश माउंटकर, प्रभा मोरे, मलकापूरचे नगरसेवक सुहास पाटील, अभिमन्यू पाटील, बाजीराव गायकवाड, हेमंत पाटील, राहुल पवार, तानाजी पवार, प्रवीण पाटील, नारायण सुतार तसेच इतर पदाधिकारी, शिवसैनिक, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.